मोदीजी म्हणताय की अं, गणपतीला काँग्रेसने जेलमध्ये टाकलं.
आता हास्यास्पद आरोप आहे. मोदीजी आता काय बोलतील, मला वाटतं नितेश राणे आणि संजय गायकवाडांसारखंच नरेंद्र मोदी बोलतात असं मला वाटतं.
होती की त्यांची जी जागा आहे त्याच्यावर आमदारांनी अतिक्रमण केलेलं आहे इथल्या स्थानिक, आणि त्यांची जी काय मागणी, त्यांच्या जमिनीची मोजणी केली पाहिजे, त्यांना पोलीस संरक्षण दिलं पाहिजे, याच्यासाठी कलेक्टरांनी त्या गोष्टीचा पाठपुरावा करा अशा प्रकारची सूचना कलेक्टरांनी केली आहे.
एकच एकच ऍड करतो ऐका की एकूण एकूणच एक मिनिट त्याच्यात एकच ऍड करतो की एकूणच सरकार कसं आहे ते कळलं का तुम्हाला? त्यांचे गुलाम असतात ही सगळी माणसं. देशाच्या पंतप्रधानांनी गेल्या अकरा वर्षात एकही प्रेस कॉन्फरन्स घेतली नाही बरं का. आज तुम्ही आवाज उठवताय, जरा कधीतरी मोदींच्या बद्दल बोला की एकही अकरा वर्षात प- एकही पत्रकार परिषद न घेणारे पंतप्रधान या देशाला लाभलेले आहेत. तेव्हा पत्रकारांचा अन्यायाच्या बाबतीत तिकडेही बोला जरा. भली मोठी पोस्टर मी इथं पाहिली आता, मुख्यमंत्र्यांचा फोटो आहे. आणि म्हणून तुमच्या सोबत कोण बसतो मंत्री? कोण मंत्री बसतो? ज्याच्याबद्दल तुमच्याच पक्षातल्या महिलांनी प्रचंड मोठं आंदोलन केलं, ते संजय राठोड तुमच्या बरोबर बसतात बरं. महिलांवरच्या अत्याचारावर बोलण्याचं तुमचं धारिष्ट कसं होतं हे पहिलं सांगा.